नमस्कार, Monika's Marathi Corner या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत. जात्यावरची घर घर देई ओवीला बहर. दोन बायकांची चाल ही देवा खंडेरायानं देशाला लावली असं आपल्या ओवीत जात्यासमोर बसलेली मालण म्हणते. देवाला दोन बायकांचा एवढा त्रास तर मग सामान्य माणसाला दोन बायका केल्यावर किती त्रास होणार हे सांगताना ती मालण देवा खंडेरायाचं उदाहरण देते आणि म्हाळसा आणि बानू यांच्यात कशी भांडणं रंगतात हे सुद्धा आपल्या ओवीतून दाखवून देते. पहिल्या ओवीच मला नाही ग धोरण, पाच कमळाच खंडेरायाला तोरण, बाई तोरण खंडेरायाला तोरण. माळसा ग सुंदर बानू केली तिच्या चढ, तिच्या चढन बानू केली तिच्या चढ. नै अंगुन दिला बाई हिला जेजुरीचा गड, बाई गड हिला जेजुरीचा गड. बाणू धनगराची नहीच्या ताकामंदी केस, अग केस नहीच्या ताकामंदी केस. बाणूच्या रूपासाठी देव हिंडतो दारू देश, दारू देशन देव हिंडतो दारू देश. बाणू ग माळसन दोन्ही देवाच्या बायका, या बायका दोन्ही देवाच्या बायका. बानू ग माळसाचन यांचं गाणं ग आयका, ग आयका न यांचं गाणं ग आयका. दोन बायकाच भांडण नवरा उन्हामंदी उभा, आग उभा न नवरा उन्हामंदी उभा. सांगतो धाकलीला न घाल मोठीचा तू भुगा, आग भुगान घाल मोठीचा तू भुगा.
दोन बायकाच भांडण नवरा ऐकतो गदारी, अगदारीन नवरा ऐकतो गदारी. लहानीपासून तोंड मोठी लहाये भारी, अग भारीन तोंड मोठी लाहे भारी. दोन बायकांची न हौस मोठी या गड्याला, या गड्याला न हौस मोठी या गड्याला. थंडीन गारठ्याची आंघोळ करीतो वड्याला, गवड्याला न आंघोळ करीतो वड्याला. एक बायकोचा धनी गावात हिंडतो मोकळा, ग मोकळा न गावात हिंडतो मोकळा. दोन बायकांचा धनीन हात नासका भोपळा, ग भोपळा न हात नासका भोपळा. शिंगाळ्यान शिंगण फुंकीला ग बाटू बाती, बाटू बातीन फुंकीला ग बाटू बाती. नारायण गरावाची घरी आणली रातू राती, रातू रातीन घरी आणली रातू राती. शिंगाळ्यान शिंग फुंकीला ग माळावरी, माळावरीन फुंकीला ग माळावरी. नारायण रावाची न घरी आणली येळावरी, येळावरी न घरी आणली येळावरी. हनसाड्या माणसा तुला माणूस सोसाण, रे सोसाण तुला माणूस सोसाण. झाड हे चिलरी चनवर पाखरू बसाण, रे बसाण वर पाखरू बसाण. सरील दडणन खाली राहील वंजाळ, ग वंजाळन खाली राहील वंजाळ.
दोन बायकांचा धनीन देवा खंडोबा संभाळ रे संभाळन देवा खंडोबा संभाळ. सरील दळणन जात्या ठेवी ते झाकण ग झाकण न जात्या ठेवी ते झाकण. दोन्ही ग सवतीला न चांद सुरव्याची राखण ग राखण न चांद सुरव्याची राखण.